आज आपण मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी मधल्या वेळेच्या भुकेसाठी एक भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत की जो तुम्हाला मुले रोज हट्टाने बनवायला सांगतील इतका चवीला लागतो. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ येथे घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि लागल तसं पाणी घालत कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. जसं आपण चपातीला कणिक मळतो त्या पद्धतीनेच इथे मी ही कणिक मळून घेत आहे. तुमच्याकडे जर कणिक शिल्लक असेल तर तुम्ही यासाठी वापरू शकता. तर हे पहा, कणिक चांगली अशी मळून घेतलेली आहे. आता एक 10 मिनटं मी ही साईडला ठेवून देते. साधारणतः एक 10 मिनिटानंतर इथे एक मध्यम आकाराचा गोळा मी घेतलेला आहे. जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही याला थोडीशी घडी घालून, जसं आपण चपाती घडीची बनवतो त्या पद्धतीने घडी घालून लाटून घेऊ शकता, पण मी डायरेक्टली ही लाटून घेते. भरपूर प्रोटीन, आयरन आणि फायबरयुक्त असा आपला हा नाश्ता तयार होतो, कारण इथे आपण काळे चणे वापरणार आहोत या पदार्थामध्ये. काळ्या चण्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन आणि आयरन असतं. जर लहान मुलं किंवा मोठेसुद्धा काळे चणे खायला नाकं मुरडत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने पदार्थ त्यांना करून खाऊ घालू शकता. तर आता वाटीच्या साहाय्याने याला पुरीसारखा आकार द्यायचा आहे. तर हे पहा, वाटीच्या साहाय्याने याला मी पुरीसारखा आकार देते. तर ऑलमोस्ट सगळ्या मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता या सगळ्या पुऱ्या मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे तुम्ही एका तव्याला तेल, तूप, बटर काहीही लावून घेऊ शकता. तर नॉनस्टिक तवा इथे मी वापरलेला आहे, तुम्ही आपला साधा चपातीचा तवासुद्धा इथे वापरू शकता. आता थोडंसं याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे ज्या मी पुऱ्या आहेत त्या आपल्याला दोन्ही साईडने छान भाजून घ्यायच्या आहेत. साधारणतः थोड्याशा अर्ध कच्च्या अशा आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर दोन्ही साईडने छान अशा मी भाजून घेते.
आता परतून दुसऱ्या साईडने देखील छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता परतून मी दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेते. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी वेगवेगळ्या रेसिपीज या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही चॅनेलवर नक्की जाऊन पाहू शकता. आणि तसेच तुम्ही या रेसिपीज कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. तर आता हलकंसं तूप लावून सगळीकडून दोन्ही साईडने छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, दोन्ही साईडने छान असे हे आपल्या पुऱ्या भाजून झालेल्या आहेत. आता या मी साईडला काढून घेते.
त्यानंतर आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी काळे चणे रात्रभर भिजत ठेवले होते. दुसऱ्या दिवशी एक 3 ते 4 शिट्ट्या येईपर्यंत उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे स्मॅश करून घ्यायचे आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर आणि आयरन असतं, त्यामुळे खूपच आपल्या शरीरासाठी फायदेशीर असं ठरतं. त्यानंतर उकडून किसलेला बटाटा 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं पनीर किसून यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स यामध्ये घालायचा आहे पाव चमचा, चाट मसाला घालायचा आहे एक अर्धा चमचा, त्यानंतर गरम मसाला एक अर्धा चमचा यामध्ये मी घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही मसाले घालू शकता. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, मिश्रण चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं, या ज्या पुऱ्या आहेत त्यांना हे जे मिश्रण आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं या पुऱ्यांना मी मिश्रण लावून घेते. वाटल्यास पुरीचा आकार तुम्ही थोडासा मोठा देखील करून घेऊ शकता. तर आता हे जे मिश्रण आहे ते सगळे आपल्याला पुऱ्यांना लावून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं असं हे मिश्रण जे आहे ते लावून घ्यायचं आहे. पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, तर इथे काळ्या चण्याच्या ऐवजी तुम्ही दुसरा कोणता पर्यायी पदार्थ वापरू शकता. सगळ्या पुऱ्यांना अशा पद्धतीने मिश्रण लावून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा नॉनस्टिक तव्याला इथे मी थोडंसं तूप लावून घेते आणि आता हे जे आपण पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत ते यावरती ठेवून द्यायचे आहेत. तर जे हे मिश्रण आपण पुरीला लावून घेतलं होतं तो भाग तव्यावर लावून घ्यायचा आहे. म्हणजे तो भाग 1-2 मिनटं आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर लो टू मीडियम गॅसवर छान असा खालचा भाग मी शेकून घेते. लो टू मीडियम गॅसवर खालचा भाग छान असा भाजून घेतल्यानंतर परतून 1 मिनिटभर वरचा भागसुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर खालचा जो भाग आहे मस्त आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. तर आता मिनिटभर चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत खालचा भाग आपण भाजून घेऊयात. कुरकुरीत भाजल्यामुळे काय होतं, मस्त असा कुरकुरीत आणि चटपटीत फ्लेवरचा हा पदार्थ लागतो. तोपर्यंत आपण यावरती चीज घेऊयात किसून. मुलांना चीज आवडतं त्यामुळे चीज आवर्जून घाला, पण ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालतं. तर आता आपण चीज यावर सगळ्या पुऱ्यांवर किसून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही अशाच पद्धतीने हा पदार्थ ठेवू शकता, पण इथे मी थोडासा फोल्ड करून घेते. हे पहा अशा पद्धतीने याचे आपल्याला टाकोज तयार करून घ्यायचे आहेत, तुम्ही तसे देखील ठेवू शकता. आता दोन्ही साईडने पुन्हा एकदा लो टू मीडियम गॅसवर थोडंसं तूप किंवा बटर लावत आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे.
मस्त कुरकुरीत आणि एकदम असा चटपटीत फ्लेवरचा हा पदार्थ लागतो. एकदा मुलांच्या टिफिनला किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी आवर्जून हा पदार्थ करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसताच हा पदार्थ खायला खूपच छान लागतो. पुन्हा भेटूया.